काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी बोलताना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात युती झाल्याचे विधान केले. मात्र हे विधान पूर्णपणे खोटे, दिशाभूल करणारे आणि खोडसाळपणाचे असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे राज्य सोशल मीडिया प्रमुख आणि कार्यकारिणी सदस्य जितरत्न पटायत यांनी केला आहे. या संदर्भात बोलताना ते म्हणाले की, लोकांमध्ये एक भूमिका मांडायची आणि माध्यमांमध्ये दुसरीच माहिती देऊन संभ्रम निर्माण करायचा हा काँग्रेस पक्षाचा जुना खेळ पुन्हा सुरू झाला आहे. प्रत्यक्षात अद्याप कोणती युती जाहीर झालेली नसताना अशा प्रकारची विधाने करून जनतेची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी थोड्या वेळापूर्वी माध्यमांशी बोलत असताना असं म्हटले की काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीची आगामी मुंबई महानगरपालिकेसाठी युती झालेली आहे. खरं म्हणजे काँग्रेसची ही भूमिका अत्यंत दुटप्पी स्वरूपाची अशी आहे आणि हा खेळ आमच्यासाठी नवीन नाहीये. माध्यमांमध्ये एक बोलायचं, चर्चेमध्ये एक बोलायचं आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाची आजतागायत राहिलेली आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे व्ही श्री व्यंकटेश हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मुंबईत भेटून गेले आणि युतीच्या संदर्भातली चर्चा आपण सर्वांनी पाहिलेला आहे. आम्ही सकारात्मक आहोत अशा पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीनं स्टेटमेंट दिलेलं आहे. मात्र तरी सुद्धा ज्यावेळेस जागा वाटपांच्या संदर्भातली चर्चा पुढे येते त्यावेळेस काँग्रेस पक्ष मौन धारण करतं आणि माध्यमांमध्ये येऊन चुकीच्या पद्धतीनं स्टेटमेंट देतं. तर विजय वडेट्टीवार यांचं हे स्टेटमेंट अत्यंत चुकीचं आहे, खोडसाळपणाचं आहे आणि हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणारं असं हे त्यांचं वक्तव्य आहे. खरं म्हणजे कालच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी माध्यमांशी बोलत असताना सांगितलंय की काँग्रेस हा त्यांचा जुना खेळ पुन्हा एकदा करतोय आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करते. माझी तमाम वंचित बहुजन आघाडीच्या सर्व समर्थक मतदारांना या माध्यमातून विनंती आहे की अशा प्रकारची युती अजून झालेली नाहीये आणि ती जर झाली तर त्या संदर्भातील निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ही घेतील. धन्यवाद.